नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी दसऱ्याचा जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये मी भुलाबाई बसवल्या होत्या. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही ह्या भुलाबाई का बसवल्यात आणि आम्हाला ह्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर खरं तर बरंच झालं त्यांनी हा प्रश्न विचारला, कारण की आपण बरेचसे सण आपले असे साजरे करतो की आपल्याला त्याबद्दल अशी फारशी माहिती नसते, पण आपल्या घरातल्या मोठ्या मंडळी हे सण साजरे करतात त्यामुळे आपण ते सेलिब्रेट करतो आणि तो वारसा आपला पुढे सुरू असतो. तर माझं असं आहे की मी माझ्या लहानपणी भुलाबाई बसवत होत्या, त्यामुळे मला असं वाटलं की भुलाबाई बसायला हव्या आणि मला मुलगी झाली तर तिच्यासाठी मग मी ह्या भुलाबाई बसवायला सुरुवात केली लग्न झाल्यानंतर. आणि मी बुद्धाबादनं बिलॉंग करते त्यामुळे तिकडे घरोघरी भुलाबाई बसवतातच, त्यामुळे मग असं वाटलं की चला आपण पण बसवायलाच हव्या. तर अशी रिझन होती माझी भुलाबाई बसवण्याची. पण ते काच बसवतात खरंच मला पण नव्हतं माहिती, पण ज्यावेळेस वाचलं त्यावेळेस मला खूप छान माहिती मिळाली. जसं आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याला खूप छान लोकसंस्कृतीचा वारसा हा लाभलेला आहे. तर भुलाबाईसुद्धा असाच एक पारंपरिक उत्सव आहे जो की शेतकरी लोक सेलिब्रेट करतात. गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीपासून भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून तर कोजागिरीपर्यंत म्हणजेच अश्विन महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत हा सण सेलिब्रेट करतात. एक महिन्याचा हा सण असतो. ह्या काळामध्ये शेतकऱ्याचं खूप चांगलं पीक आलेलं असतं, तर त्यामुळे त्याला खूप आनंद होतो आणि ती कृषी लक्ष्मी त्याला जी लाभलेली असते त्याचं सेलिब्रेशन म्हणून ह्या भुलाबाई साजरा करतात. तर भुलाबाई त्या मातीपासून बनवतात, भुलाबाई भुलोजी. आणि हे तर खरं शंकर आणि पार्वतीचेच रूप आहे भुलाबाई जे बसवतात. बायका मुली एकमेकींच्या घरी जातात, कारण की तिथे घरोघरी भुलाबाई बसलेल्या असतात, त्यामुळे गाणे म्हणण्यासाठी सर्व मुली एकमेकींच्या घरी रोज संध्याकाळी जातात. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे खिरापत असते. खिरापत म्हणजेच प्रसाद, भुलाबाईच्या प्रसादाला खिरापत असे म्हणतात. आणि त्या खिरापताची मज्जा अशी आहे की प्रत्येक मुलगी तिच्या घरनं खाऊचा डबा घेऊन येते आणि मग प्र हे आरती झाल्यानंतर, भुलाबाईची आरती झाल्यानंतर तो प्रसाद ओळखण्याचा एक वेळ खेळ रंगतो. म्हणजे कोणी टिफिनमध्ये काय आणलं आहे असा डबा हलवतात आणि वि एकमेकींना विचारतात की काय आहे, काय आणलंय, तर असं ओळखण्याचा असा एक छान खेळ होतो. तेवढीच मस्ती मज्जा होते आणि असा एक महिन्याचा छान उत्सव हा साजरा होतो. मुलां आणि मुलींना बायकांना खूप आनंद होतो. म्हणजे त्या भुलाबाईच्या आरतीची सुरुवातच अशी की भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. तर खरंच सर्व मुलींना खूप आनंद येतो, कारण की रोज सगळ्या मैत्रिणींना भेटणं, गाणी, भुलाबाईचा सण सेलिब्रेट केला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहात की मी कशा प्रकारे हा सण सेलिब्रेशन केला.
तुमच्या घराला
मॅडम टाकून दे माझ्या मॅडमचा.
सासुरवाशी सून रुसून बसली कैशी. गेली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घराला, चल चल वहिनी आपल्या घराला. सोन्याची सुपली देते तुम्हाला, सोन्याची सुपली, सोन्याची सुपली नको मला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. सासुरवाशी सून रुसून बसली कैशी, सासुरवाशी सून रुसून बसली कैशी.
Step change.
पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने देवीला हात, देवीचा राणा भुलाबाईचा. कोकिला
आणि रुसून बैसली कैसी, सासुरवाशी सून रुसून येणार कैसी. सासू गेली समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. अर्धा संसार देते तुझला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवया राणी रुसून बैसली कैसी, सासुरवाशी सून रुसून बैसली कैसी. सासरे गेले समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. तिजोरीची चावी देतो तुझला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवया राणी रुसून बैसली कैसी, सासुरवाशी बैसली धीर गेले समजावयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला, नवीन कपाट देतो तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला, यादवयाला राणी रुसून बैसली
सासूरवाडी नाही रुसून बैसली कैसी.
मनवा
जाऊ गेली समजावयाला, चला चला आपुल्या घराला, साडी देते तुला, मी माहेराला माहेराला कारल्याची लाव ग सुनबाई मजरा आपल्या माहेरा माहेरा, कारल्याचं बी लावले की सासूबाई आता तरी धाडा माहेरा माहेरा, कारल्याचा वेल निघू दे सुनबाई मजरा आपल्या माहेरा माहेरा, कारल्याचा वेल.
मम्मी, तिची मम्मी.
ओळखा.
काय लाडू आहे.
नाही आहे तो समोसा आहे छोटावाला.
चकली, चकली, भाकरवडी, समोसा, समोसा.
बाकरवडी, बाकरवडी
नाही.
या ह्याच्या ह्याच्यापासून नाही आहे का? आता जो प्रसाद आहे त्याच्यापासून नाही आहे
आणि तुम्ही दोघींना माहित असेल तुमच्या समोरच मी दाखवते.
माझं
अरे थांब, ओळखायचं काय सुरू आहे.
काकू? जे प्रसाद आहे ते नाही आहे ना हे?
बाकरवडी.
नाही मम्मी,
तू हलवते का? तू हलव, तू हलव सगळ्यांना पण ओळखा बरं काय आहे त्याच्यात.
मैसूर पाक.
नाही.
स्वीट आहे की स्पायसी?
नाही.
स्वीट, स्पायसी काय आहे?
आवाजाने
म्हणजे काय बालुशाही असं म्हणतात.
हो, बालुशाही म्हणतात घेऊन दही.
आणि अंगावर टाक.
ए काय करताय ग तुम्ही? काय ग?
आम्ही हे करतो.
आता मान्सून संपला आणि आता आपलं विंटर सीझन सुरू झाला ना, मग ऍसिडिटी आणि पित्त वाढतं, त्याच्यामुळे हे दूध प्यावं असं.
वा वा, हे प्रॉपर फार्मसी बेस्ड नॉलेज आपल्याला, एकदम टेक्निकल.
नाही खरंच. आणि या दिवसामध्ये आपण लाडू म्हणा बदाम किंवा
हे बघा, एम एस सी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये जम घेतला चनक.